जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आणि मग एक दिवसाचा प्रसंग आहे. दुर्बुद्धी का नको याचं कारण, दुर्बुद्धी ज्यांनी सोडली त्यांच्या जीवनात काय मिळालं याकरता दृष्टांत. तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे आणि तुकोबारायांच्या घरी चोरी झाली. दोन चोर तुकोबारायांच्या घरात शिरले. घरात शिरल्यानंतर पाहिलं बसायला वस्तू नाही, खाण्यासाठी काही नाही, वरून पाहावं तर उतरायला डायरेक्ट रस्ता आहे, काही अडचण नाही चोरी करायला. पण ज्या चोरी करायला गेले तिथं काहीच नाही ना. आम्ही सदैव जवळ येता काळ झाके, इथं बाकी काय काहीच नाही. तुकोबा म्हणतात व्यवसाय सगळी संपत्ती इंद्रायणीच्या डोहात सुरक्षित ठेवलेली, तिथं चोरी करायला जायची ताकद कोणाची नाही. जिथं चोरी करावं तिथं काहीच मिळालं नाही. चोरही एवढे अट्टल, ते म्हणले याच्या घरात चोरी केल्याशिवाय जायचंच नाही, याच्या घरात काही नाही ना, पण याच्या घरातून चोरीच करायची. त्यांनी घर सोडलं, बाहेर आले आणि बाहेरून गोठ्यात गेले. गोठ्यात तुकोबारायांच्या दोन गायी आहेत, गोशाळेतल्या नाही स्वतःच्या दोन गायी आहेत. एक बैल आहे तुकोबारायांच्या घरी, तो शेती करण्याबरोबर व्यवसाय करतो. तुमच्याकडे ज्यावेळेस तुकोबाराय मिरच्या घेऊन आले त्यावेळेस ते कोणाच्या ट्रान्सपोर्टमध्ये आले नाही, तर तुकोबारायांनी येताना स्वतःच्या बैलावर दोन पोती मिरच्या इथं आणल्या. दोन पोती मिरच्या इथे घेऊन आले स्वतःच्या बैलावर. तो बैल गोठ्यात आहे आणि दिनरजनी हाची धंदा, दिवसभर आणि रात्रभर भजन करणारा नवरा ज्या पत्नीने सांभाळला, त्या पत्नीने ज्या म्हशीवर राज्य केलं, ज्या म्हशीवर प्रपंच चालवला, ती म्हैस गोठ्यात बांधलेली. आणि मग चोराने ठरवलं याच्या घरात चोरण्यासारखं काही जरी नसेल तर याच्या घरापेक्षा याचा गोठा श्रीमंत आहे बुवा. मग गोठ्यात चोरी केली, निघाले चोर, बाहेर पडले, दक्षिण बाजूला दीड किलोमीटरवर गेले. आताचं बोडकेवाडी नावाचं गाव आहे. बिजेला आलात तुम्हाला भेटा, मी सगळी ठिकाणं दाखवतो तुम्हाला विदाऊट चार्ज. गड किल्ल्यावर गेलं तरी चार्ज आहे, देवला आल्या विदाऊट चार्ज. आणि मग दीड किलोमीटर गेल्यानंतर व्यक्ती हातात उभा आहे, हातात काठी आहे, बलदंड शरीर आहे, अंगावर झाकण्यासाठी काही नाही. पण म्हैस घेऊन जाणाऱ्या चोरांना दोन दोन फटके मारले. त्यांना सांगितलं, अय म्हैस माझ्या मालकाची आहे, कुठे घेऊन चालला? ते म्हणले कालच व्यवहार झाला होता म्हणून घेऊन चाललो. व्यवहार झाल्यानंतर दिवसा घेऊन जातात, रात्रीचं नाही. आणि रात्रीचं टेम्पोत नेतात, तो व्यवहार नसतो बा.
आणि मग घेऊन चाललो. दोन फटके मारल्यानंतर त्यांनी विचार केला, माल हाती आलाय असा सोडून जमणार नाही, दोन काही चार फटके खाऊ पण माल घेऊनच जाऊ. म्हणून प्रस्थान डाव्या बाजूला केलं. आताची देहूरोड मार्गावर असणारी माळवाडी आहे, त्या माळवाडीकडे प्रवेश केल्यावर पुन्हा गडी समोर उभा आहे. परत दोन दोन फटके मारले. यांनी विचार केला, हा मारतोय पण आपण सोडायचं नाही. ते उजव्या बाजूला नदी आहे, इंद्रायणी वाहते, इंद्रायणी साक्षीला आहे, वेळ आला तर तिच्यात उड्या मारू, पण याच्या हाती म्हैस लागून द्यायची. चोरही हुशार आहेत बुवा. आणि मग इंद्रायणीकडे निघाले, त्याने पुन्हा मारले. आता नाविलाज झाला. यांना कळालं हे सामान्य नो हे महिमा, हा सामान्य नाही, याच्याशी तडजोड करावी. तुम्ही सहकार खात्यात जर काम करत असाल, विशेषतः संस्थेच्या सचिवांना कळेल, हो, जो व्यक्ती बँकेत काम करतो, जो व्यक्ती पतसंस्थेत काम करतो, जो व्यक्ती सोसायटीमध्ये विविध कार्यकारी सोसायटीत काम करतो, त्यांच्याकरता एक स्पेशल नियम असतो. स्पेशल नियम म्हणजे पीक कर्ज फक्त तीनच गोष्टीला चांगलं मिळतं. चांगलं ऊस, टोमॅटो आणि मिरची. मला वाटतंय इथं जर पीक कर्ज घेणारी मंडळी असतील तर एकाने पण आयुष्यात ही तीन पिकं लावली नसतील, पण पीक कर्ज दरवर्षी मात्र याच्यावरच मिळतं. ते सहकार खात्यातला खूप चांगला नियम, खूप चांगला. नवं जुनं करतात ना एकतीस मार्चला, तो तो नियम तिथं लागू झाला. नियम असा होता, म्हैस जर का मालकाच्या घरी नेऊन सोडली तर तुम्हाला माफी, जर म्हैस सोडली नाही तर पट्ट्याशी गाठी. हे म्हटले तीन तीनच बसले, हे चार दिवस ओळखायचे नाही. याच्याशी युती केलेली बरी. निघाले पुन्हा परतीच्या प्रवासाला देवला. एक पुढे मूर्ती धरून महिपती बाबा म्हणतात, एक पाठीमाग काठी घेऊन, आणि त्याच्या पाठीमाग नोकर तुकोबारायांचा हाती काठी घेऊन निघाले. गोठ्यापर्यंत आले आणि गोठ्यात म्हैस बांधली. रामकृष्ण हरी, तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी. ते म्हणले असं चालत नाही, तुम्ही तुमच्या घरी लगेच नाही, तुम्ही जाल तुमच्या घरी, पण मालकाची आज्ञा घेतल्याशिवाय नाही. मालक कुठे आहे? अहो म्हणले तीन वाजलेत, एकटा तू बाबा भेटला तर एवढं बडवलंय, मालक उठला आणि गाव जागा केलं, हा काटाणी गाव माग लागेल बुवा. एवढ्यांनी जर निबार मारलं तर आपलं घर सापडायचं नाही बुवा. मग मालक नाही, तुम्ही अजून दोन फटके मारा पण मालक सांगू नका. ते म्हटले मालकाला भेटल्याशिवाय सुट्टी नाही. मी किती मारायचं मला माहिती होतं. काही माणसं हुशार असतात, किती मारायचं त्यांना माहिती असतं.
हा, आणि मग मला माहिती होतं किती मारायचं. आता मालकाची बारी. मग मालकाला भेटल्याशिवाय नाही. ये म्हटले काय हरकत आहे, तीन वाजलेत, तीन वाजता जर मालक उठला, मालकाची गावची उठले तर खूप अवघड आहे. त्याच्या मालकाला भेटू. नाविलाज असतो, तडजोड झाली. म्हणले चला घराकडं. ते म्हणले घराकडं तुम्हाला कसं काय माहिती? म्हणले पहिला दाबा तर तिथं होता, तिथं काय मिळालं नाही म्हणून इथं आहे. म्हणजे मालक तिथं नाहीये. म्हणजे आम्हाला पण माहिती आहे मालक तिथं नाही. मग मालक कुठे आहे? म्हणजे मालक मंदिरात. तुमच्या कानावर आवाज येतो ना टाळाचा येतोय, कोणतरी बोलतोय आवाज येतोय ना येतोय, जे बोलणार आहे ना ते माझा मालक. कोण म्हणतंय ऐका बरं का, भक्ती कोणाची करायची? पाचच फुलांचा जे हार आहे, पाचच फुलांचा रोज पाच रुपयाला मिळतो, उद्या त्याचं इतकं वॉन्टेड येईल तो वीस रुपयाला मिळणार आहे. भक्ती कोणाची करायची लक्षात ठेवा. व्यवहार पाहिजे कीर्तनात, आणि कीर्तनकार व्यवहारी पाहिजे दशरथ महाराज. हो. आणि मग माझा मालक कीर्तन करतोय असं म्हटल्यानंतर निघाले चोर. म्हणले पहिलं चला बा, मंदिराच्या दारात उभे राहिले सुखदेव महाराज. म्हणजे दारात उभे राहिले आणि गड्यांनी सांगितलं ते बघा ते माझे मालक. म्हटले मग चला की. म्हणले मी असं गडी आहे, मी मालकाच्या पुढं कधीच उभा राहत नाही. मालकाचं खरं असेल तेव्हा राहिलो नाही, चुकीचं असताना तर मालकाच्या समोर आलोच नाही. तीन वेळा भगवंताला वाटलं तुकोबारायांना सांगावं, तुकोबाराय चुकतायत म्हणून. ऐका बरं का, भक्त कसा असावा. तुकोबारायांचं चुकल्यानंतर सुद्धा विश्वाच्या मालकाला ताकद नाही तुकोबारायांना समोर येऊन सांगावं, तुकोबाराय तुम्ही चुकताय. नामदेवरायांना मध्यस्थी घातलं, नामदेवराय जामीन आहे. आणि मग भगवंत तुकोबारायांना सांगतायत, तुकोबाराय सांगितले काम करावे कवित्व, वावगे निमित्त बोलू नये. पा.